काय करू सांग.
काचेवरनं फिरवते का ही?
का?
वाईप्स फिरवतो ना.
नाही, ते ऑटोमॅटिक झाली, एसी लावल्यावर ऑटोमॅटिक झाली.
फॉग आहे पूर्ण यार.
खिडकी.
गार लागायला लागलं. कुठेतरी महाबळेश्वरला आल्यासारखं वाटायला लागलं.
पावसामध्ये
हवा आम्ही इथे येणार होतो.
रिसॉर्टमध्ये.
हा, हा.
कशाला?
किती रुपये माहिती आहे का एका दिवसाचे?
पाच.
हा, नाही, चौदा हजार रुपये.
मग
हा वा.
दोघांचे का एकाच माणसं?
ए- एकाची.
एका दिवसाची.
हा, कॅन्सल.
चौदा हजार म्हणजे काय त्याला एवढं ते. म्हणून तर रेस
जेवण वेगळं
मग काय आहे तिथे?
रेस्टॉरंट म्हणून तर पण काय नाही.
आणि परत सगळं आहे, प्राणी बिनी पण आतमध्ये, रिसॉर्ट आहे, पूल आहे.
लाईट आपला सोड ना वर.
आणि
अरे पुढचं दिसणार का मला? काय गाडी
अरे दिसतंय मला.
आणि ती जी फॉग लाईट लावलेली ते काय झालं?
आ- आहे की ते पण.
ते पण चालू केले?
नाही.
चालू कर ना. काय कधी उद्या चालू करणार आहे?
हा, खरंच झालं.
तिथे तर तुला सेट करावं लाग, बाहेर उतरावं लागेल.
बाहेर राहू दे उतरायचं पण.
दिसते तेवढी कर. नशीब सफेद सफेद पट्टे मारले.
हा, नाहीतर या फॉग मध्ये काय दिसणार आहे?
नाही तर काय, पट्ट्यांच्या आधारे चालतं. टर्न आहे बरोबर.
भरपूरच फॉग आहे रे.
हम्म.
कसं आहे,
अरे.
ढगातून चालल्यासारखं वाटायला लागलंय.
हो.
आम्ही गेलतो ना, तर आमची एक गाडी आणि आमच्या पाठीमागे एक दोन मुली आणि एक मुलगा. मुली दोन होत्या नाही तिकडे उत्तराखंडला.
लोकेशन इगतपुरी.
त्या मुली दोन होत्या, त्या तर हिरोईनच कसे काय हाईट बीट आहे ना, गोरे पंजाबी होते ना दोघी. म्हणजे नवीन लग्न झालं आणि एक त्यांची बहीण होती वाटते. तिघ जण असे आलते. गाडी नवीन कोरिया का एकदम पंजाबी होते. आम्ही ज्या हॉटेल थांबत त्याच हॉटेल थांबायचे.
हा, हा.
नाही म्हणजे आम्ही एवढे जण होतो ना, महाराष्ट्रामधून आले तर त्यांना चांगलं वाटलं.
हम्म.
ते आमच्यावर बोलायचे पण, आप जहाँ रुकेंगे मिरजला काय बघणार ते एवढंच त्याला कोण बघा.
इंग्रजला बघून इंग्रजला बघून.
त्या पोरगी माझ्यापेक्षा उंच.
मग तुलाच बघत असतील.
नाही आमचं, अरे आम्हाला नाही म्हटलं, आमच्यावर नॉर्मल बोलायचे ते.
सागरला.
दोन वेळाच बोलले असतील ते लोक.
थांबा, याला हॉर्न दे.
सावकाश घे, सावकाश, गाडी एवढी फास्ट चालली गरज नाही.
पाऊस यायला लागलाय.
पाऊस नाही, धुके येत आहे.
धुका असतो धुका. अर्धा तास लागणार फक्त आता आपल्याला.